तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण अंतर, वेग व वेळ, रेल्वे या घटकावरील प्रश्नांचा अभ्यास आजच्या तासिकेमध्ये आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे? 300 मीटर लांबीची एक रेल्वे 72 किमी प्रति तास या वेगाने एका खांबाला किती वेळात ओलांडेल? पहा, प्रश्न काय म्हणतंय, 300 मीटर लांबी. तर हे लांबी म्हणजे आपण काय करतो, ह्याला अंतर धरतो. अंतर किती दिलंय? 300 मीटर. एक रेल्वे 72 किमी प्रति तास ह्याचा वेग दिलाय. वेग किती दिला? 72 किलोमीटर प्रति आवर्स, म्हणजे 72 किलोमीटर प्रति तास. एका तासात 72 किलोमीटर, बरोबर आहे. एका खांबाला ओलांडते तर किती वेळात, आपल्याला काय काढा म्हणले, ह्याचा वेळ काढा म्हणले. तर आपल्याकडे सूत्र काय आहे? वेळ बरोबर अंतर भागिले वेग, अंतर भागिले वेग. आता आपल्याला वेळ हा कशात काढावा लागतो? सेकंदामध्ये. म्हणून आपण काय करायचं, याला 18/5 न गुणून घ्यायचं. 18/5. पहा, अंतर किती आहे दादा? 300 मीटर. हे मीटरमध्ये दिले, हे किलोमीटरमध्ये दिले आणि आपल्याला काढायचं काय सेकंदात, म्हणून आपण 18/5 न गुणलं. त्याचं रूपांतर किलोमीटरचं, किलोमीटर प्रति तासाचं रूपांतर मीटर प्रति सेकंदामध्ये होतं. मग वेग किती आहे ह्याचा? 72 गुणिले 18/5. पहा, 18 एका 18, 18 चौक 72, 5 एक 5, 5 सक 30, 0, काय राहिलं? 60 छेदामध्ये 40, 4 4 सॉरी 60 छेद 4, 4 न भाग घाला, 4 1 4, 2 उरले, 4 पंचे 20. म्हणजे वेळ किती लागला? वेळ बरोबर 15 सेकंद.
वेळ किती लागला तर 15 सेकंद एवढा वेळ लागला. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. सई ठोंबाळ, खिल्लारे, सई गडाख, कदम, जोशी, लावण्या, रामगोनवार, वर्दे, श्याम कुवर, अर्पित, गंभीर, हरीश. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न अशाच प्रकारचा आहे. पुढचा प्रश्न काय आहे? 400 मीटर लांबीची रेल्वे 90 किलोमीटर प्रति तास वेगाने एका खांबाला किती वेळात ओलांडेल? पहा, आपल्याला इथं अंतर दिलंय मीटरमध्ये, ह्याचा वेग दिलाय 90 किलोमीटर प्रति तास आणि वेळ काढा म्हणले. मग आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे? अंतर किती आहे? 400 मीटर. त्याचा वेग किती आहे? वेग 90 किलोमीटर प्रति तास. काढा काय म्हणले? वेळ काढा म्हणले. वेळ बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. तर या ठिकाणी आपल्याला आता हे जे 90 किलोमीटर हे मीटरमध्ये आहे, येणारा वेळ सेकंदात, पण ह्या 90 किलोमीटर प्रति तासाला आपल्याला काय करायचंय? हे किलोमीटर प्रति तास आहे, ह्याला मीटर प्रति सेकंदामध्ये रूपांतर करायचे. मग ह्याला आपण असं करू शकतो, कसं? 90 गुणिले 5/18, बरोबर आहे. आता हे तिथं 18/5 कसं येते ते पहा सूत्रामध्ये. मग आपण जर इथं आपल्याला काय काढा म्हणलेलं आहे? वेळ काढा म्हणले. वेळ बरोबर अंतर भागिले वेग. मग सूत्रामध्ये जर किंमत ठेवली, अंतर किती आहे? 400 भागिले वेग किती आहे? 90 गुणिले 5/18, 90 गुणिले 5/18, बरोबर आहे. मग आपण हे काय करू आता, हे 400 भागिले 90, हे 5/18 हे छेदात आहे, ह्याला अंशात आणू, ह्याचा गुणाकार व्यस्त होतो 18/5. गुणाकार व्यस्त काय होतो? 18/5. मग हे अशा प्रकारे 18/5 इथं आलेलं आहे. कारण की हे वेगळ्या एककात आहे, हे वेगळ्या एककात आहे, येणारी वेळ सुद्धा वेगळ्याच एककात, म्हणजे सर्वांना एकाच एककात करण्यासाठी आपण जे हे किलोमीटर हे दोन सारखे होते, हे वेगळं होतं, म्हणून ह्याला सुद्धा ह्यांच्याबरोबर काय केलं, त्याचं रूपांतर केलं. मग काय होईल? 18 एका 18, 18 पंचे 90, 5 एक 5, पंचे आठ 40 0, परत 5 न भाग घाला, 5 एक 5, 5 एक 5, 8 मधून 5 गेले 3 उरले 30 झाले, 5 सक 30. का आलं हो? वेळ बरोबर 16 सेकंद.
वेळ बरोबर 16 सेकंद. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न काय दिले? 250 मीटर लांबीची रेल्वे एका बोगद्याला 72 किमी प्रति तास वेगाने गेल्यास 30 सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती? पहा प्रश्न काय म्हणतोय, 250 मीटर लांबीची रेल्वे एका बोगद्याला 72 किमी प्रति तास या वेगाने गेल्यास 30 सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती? प्रश्न सोपा आहे दादा. आपण काय म्हणलं होतं सुरुवातीलाच, लांब्या जेवढ्या आहेत तेवढ्या अंतरात धरायच्या. इथं काय दिलंय, हे रेल्वेची लांबी दिले 250 मीटर, बरोबर आहे. रेल्वेची लांबी किती दिली? 250 मीटर. आपल्याला बोगद्याची लांबी काढा म्हणले, हे अधिक बोगद्याची लांबी माहिती आहे का दादा? बोगद्याची लांबी आपल्याला माहिती नाही, म्हणून बोगद्याची लांबी बरोबर एक्स मीटर. मग काय होईल हे अंतर, अंतर बरोबर 250 अधिक एक्स, हे अंतर झालं एवढं. त्याच्यानंतर त्याचा वेग दिलाय 72 किलोमीटर प्रति तास आणि वेळ दिलाय 30 सेकंद. मग आपल्याला हा मीटरमध्ये आहे, हे सेकंदात आहे, हेच तेवढं किलोमीटर प्रति तास हे जे आहे ते वेगळ्या एककात आहे. मग आपण वेगाला असं करू शकतो का, 72 गुणिले 5/18, 72 गुणिले 5/18 हे वेग एवढा असेल, बरोबर आहे. आपण ह्याला मीटर प्रति सेकंदामध्ये केलेला आहे. मग आपल्याला या ठिकाणी सूत्र ठेवा, कोणतं? अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. अंतर किती आहे? 250 अधिक एक्स. वेग किती आहे? 72 गुणिले 5/18 गुणिले वेळ आहे 30 सेकंद. भाग घाला 18 एका 18, 18 चौक 72. हे 250 अधिक एक्स बरोबर 4 गुणिले 5 किती झाले? 4 पंचे 20 गुणिले 30.
मग काय येईल हे? हे 250 अधिक एक्स बरोबर 20 गुणिले 30 काय झालं? हे 600 झालं. मग एक्स बरोबर 600 वजा 250, मग एक्स बरोबर 350. एक्स बरोबर 350. मग आपल्याला या ठिकाणी बोगद्याची लांबी काढा म्हणले. बोगद्याची लांबी एक्स धरली होती आपण. मग बोगद्याची लांबी बरोबर 350 मीटर हे उत्तर असेल. कळालं का? कळालं का सांगा. परत एकदा सांगेन मी, कळालं नसेल तर. उगं हा म्हणून पुढे जाऊ नका. प्रश्न जर आला, परीक्षा आपल्याला हो का, आज 18 तारीख आहे, कंप्लीट एक महिना परीक्षा, एका महिन्यावर आपली परीक्षा आहे. आलं का लक्षात? उगं ह म्हणू नका, खरंच कळा असेल तर म्हणा. चला, तर जवळपास सगळेच हो म्हणू लागले तर. तर पहा, पुढचा प्रश्न तसाच आहे, लक्षात घ्या. आता आपलं सूत्र काय हो? आपल्याला सूत्र काय? अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. प्रश्न मी वाचण्याच्या अगोदरच सांगतो तुम्हाला हे सूत्र. मग आपण सुरुवातीला काल तासिका ज्यावेळेस सुरुवात झाली, आपण अंतर, वेग, वेळ हा घटक शिकत असताना आपण काल काय सांगितलं? 18/5 आणि 5/18 कसं येतं आणि अंतरामध्ये काय धरायचं? ह्या अंतरामध्ये जेवढ्या काही लांब्या आल्या तेवढ्या धरायचं. हे 300 मीटर लांबीची रेल्वे, रेल्वेची लांबी किती आहे? 300 मीटर. एका बोगद्याला 90 किमी प्रति तास वेगाने गेल्या 40 सेकंदात ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी माहित आहे का? नाही, म्हणून एक्स. हे अंतर आपल्याला मिळालं. बोगद्याची आणि लांबी, बोगद्याची आणि रेल्वेची लांबी मिळून अंतर तयार होते. जेवढ्या लांब्या आल्या तेवढ्या अंतर, त्यांची बेरीज करायची आणि त्याला अंतर समजायचं. मग इथं आली नसली तरी बी आपण एक्स धरायचं बोगद्याच्या लांबीला. आलेलीच आहे, फक्त किती आहे तेवढी दिलेली नाही. बरोबर. वेग काय आहे? 90 किलोमीटर प्रति तास. मग आता हे कसं आहे? मीटरमध्ये आहे. येना हे वेळ सेकंदात आहे, हे 90 किलोमीटर प्रति तास हे वेगळ्या एककात आहे. मग ह्याला काय करू आपण? 5/18 न गुणू. हे झाला, काय झाला? एवढा वेग गुणिले वेळ किती आहे? 40 सेकंद. मग इथं काय होईल? 18 एक 18, 18 पंचे 90, म्हणजे हे 300 अधिक एक्स बरोबर 5 गुणिले 5 गुणिले 40.
आलं का लक्षात? 5 गुणिले 5 गुणिले 40. मग यांचा गुणाकार करा, 4 पंचे 20, पाचा पाचा 25 गुणिले 40. जर गुणाकार केला तर 25 चोक 100 आणि 40चा 1 0, हे 1000. 1000. हे 300 अधिक एक्स बरोबर 1000, एक्स बरोबर 1000. हे 300 अधिक होतं, इकडे येऊन वजा झालं, मग एक्स बरोबर 700 मीटर. ही काय आहे? बोगद्याची लांबी आहे दादा. ही 700 मीटर बोगद्याची लांबी आहे. कळालं का? आलं लक्षात? चला, प्रश्न प्रकार वेगळा. एका प्रश्न प्रकारावर आपण दोन प्रश्न घेतो आहोत. आता वेगळ्या प्रश्न प्रकाराकडे जाऊ आपण. प्रश्न प्रकार पुढचा काय म्हणते बा, एक रेल्वे पुणे ते लातूर 40 किमी प्रति तास वेगाने जाते व लातूर ते पुणे 60 किमी प्रति तास वेगाने परत येते, तर रेल्वेचा सरासरी वेग किती? पहा प्रश्न काय म्हणते पहा, एक रेल्वे पुणे ते लातूर, हे का इथं काय आहे? हे पुणे आहे, इथं काय आहे? हे लातूर आहे. मग ह्या पुण्याहून निघाल्या आहे कुठं? लातूरला जायला. तिचा वेग काय? 40 किलोमीटर प्रति तास, म्हणजे 40 km प्रति आवर्स. आलं? हे कुठं? हे पुण्याहून चालले आहे लातूरला. पुन्हा ही काय झाले? रेल्वे येऊ लागली आहे, ही लातूरहून येऊ लागली आहे पुण्याला. तिचा वेग किती दिलाय? 60 किलोमीटर प्रति तास, म्हणजे एका तासात 60 किलोमीटर. येताना फास्ट आले आहे, जाताना 40च्या स्पीडने गेलेली आहे पुण्याहून लातूरला. आणि लातूरहून पुण्याला परत येताना पहा, हे इथं लातूर आहे, इथं पुणे आहे. ही जाताना 40 न गेली आहे, येताना 60 न आलेली आहे. तर ह्याचा काय विचारले? सरासरी वेग विचारले. मग सरासरी वेग बरोबर त्याचं सूत्र आहे, तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये सांगतो, 2 गुणिले पहिला वेग गुणिले दुसरा वेग.
2 गुणिले पहिला वेग गुणिले दुसरा वेग भागिले पहिला वेग अधिक दुसरा वेग. वर गुणिले आहे, इथं बेरीज आहे छेदामध्ये. पहिला वेग अधिक दुसरा वेग. मग 2 गुणिले पहिला वेग किती आहे? 40. दुसरा वेग किती आहे? 60. भागिले पहिला वेग 40 अधिक दुसरा वेग 60. काय करा, हे छेदाची बेरीज करा. 60 आणि 40 किती झाले? हे झाले 100. वर आता गुणाकार हे 2 गुणिले 40 गुणिले 60 असंच ठेवा. हे 40चा एक शून्य कटला, 60चा एक शून्य कटला, 100चे 2 शून्य कटले. काय राहिलं? 2 गुणिले 4 गुणिले 6, साईन चौक 24, 24 दुने 48 किलोमीटर प्रति तास. 48 किलोमीटर प्रति तास या वेग तिचा सरासरी वेग असेल. किती असेल सरासरी वेग? 48 किलोमीटर प्रति तास सरासरी वेग असेल. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न अशाच प्रकारचा आहे. हा ज्यांना समजला नाही त्यांना तो प्रश्न समजेल नक्की. काय म्हणते प्रश्न पहा. एक रेल्वे लातूर ते नांदेड, हे लातूर ते नांदेड 70 किमी प्रति तास वेगाने जाते व नांदेड ते लातूर 30 किमी प्रति तास वेगाने परत येते, तर रेल्वेचा सरासरी वेग किती? एक रेल्वे आहे ती लातूरून नांदेडला जाते 70च्या स्पीडनं, येताना ती येते नांदेडहून लातूरकडे 30च्या स्पीडनं, तर तिचा सरासरी वेग काढायचे आपल्याला. सरासरी वेग बरोबर 2 गुणिले पहिला वेग गुणिले दुसरा वेग भागिले भागिले पहिला वेग अधिक दुसरा वेग, पहिला वेग अधिक दुसरा वेग.
हे 2 गुणिले पहिला वेग किती आहे 70 गुणिले दुसरा वेग किती आहे 30 भागिले पहिला वेग 70 अधिक दुसरा वेग 30 बरोबर. हे 2 गुणिले 70 गुणिले 30 असंच ठेवा. या दोघाची बेरीज करा, 30 आणि 70 किती झाले 100. ती गुणाकाराची मांडणी तशाला तसंच ठेवा. हे 70चा एक शून्य कटला, 30चा एक, वरच्या अंशातले 2 कटले, छेदातले हे 100चे 2 कटले, काय राहिलं 2 गुणिले 7 गुणिले 3. मग 7 दोन्ही 14, 14 त्रिकम 42, 42 किलोमीटर प्रति तास एवढा वेग तिचा, त्या गाडीचा सरासरी वेग एवढा असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, दोन व्यक्ती, पहा दोन माणसं आहेत, व्यक्ती म्हणजे माणसं, का आहेत? 5 किलोमीटर प्रति तास व 4 किलोमीटर प्रति तास वेगाने एकमेकाच्या विरुद्ध दिशेने धावत आहेत. म्हणजे समजा हा अ आणि हा ब, हे काय झालं, इथं राहत होते, इथे ह्यांचं घर होतं, ह्यानं काय केला, हे इकडं निघाला आणि हा काय झाला इकडं निघाला, एकमेकाच्या विरुद्ध दिशेनं. ह्याची स्पीड आहे 5 किलोमीटर प्रति तास, ह्याची स्पीड आहे 4 किलोमीटर प्रति तास, विरुद्ध दिशेने धावत आहेत. तर ते किती वेळानंतर एकमेकापासून 45 किलोमीटर अंतरावर राहतील? किती वेळानंतर एकमेकापासून, म्हणजे ह्यानं इथून ह्याचं 45 किलोमीटर अंतरावर असतील. आलं का लक्षात? मग काय करायचं ह्याच्यामध्ये, आपल्याला किती वेळानंतर विचारले, एकदम सोपा आहे, वेळ काढा म्हणले. मग एकमेकाच्या विरुद्ध दिशेने चालले त्यांनी, मग त्यासाठी काय करायचं, हे एकूण अंतर भागिले पहिला वेग अधिक दुसरा वेग. एकूण अंतर किती आहे 45 किलोमीटर, पहिला वेग किती आहे 5 अधिक दुसरा वेग 4, मग 45 भागिले 4 आणि 5 9, 9 1 9, 9 5 45, म्हणजे 5 तासानंतर ते एकमेकापासून 45 किलोमीटर अंतरावर असतील.
असतील का नाही बघा. ह्यानं 4 न जर गेला तर 5 चौक 20 किलोमीटर जाते, ह्यानं 5 न गेला तर 25 किलोमीटर जाते 5 तासामध्ये. मग ते 5 तासामध्ये कुठं असतील? 45 किलोमीटर एवढ्या अंतरावर असतील एकमेकापासून. ह्यानं इकडे 25 जाणार, त्यानं तिकडे 20 न जाणार. एका तासात 4 किलोमीटर म्हणजे 5 तासामध्ये किती झाले? 5 चौक 20 किलोमीटर झाले. एका तासात 5 किलोमीटर झाले म्हणजे 5 तासामध्ये 25 किलोमीटर. बरोबर आहे का? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, दोन व्यक्ती 4.5 किमी प्रति तास व 7.5 किमी प्रति तास या वेगाने एकमेकाच्या विरुद्ध दिशेने जात धावत आहेत, तर ते किती वेळानंतर एकमेकापासून 84 किमी अंतरावर राहतील? पहा, एक व्यक्ती आहे अ, हे ब, हे इथून निघाले त्यांनी, एक इकडे निघाला, एक इकडे निघाला. हे आहे 4.5 किलोमीटर, हे 7.5 किलोमीटर आहे ब गेलेला. विरुद्ध दिशेने धावत आहेत. मग काय करायचं? किती वेळानंतर 84 किमी अंतरावर राहतील? तर वेळ बरोबर एकूण अंतर भागिले पहिला वेग अधिक दुसरा वेग. आता या ठिकाणी एकूण अंतर किती दिले हो दादा? 84 किलोमीटर. हे 84 भागिले पहिला वेग आहे 4.5 अधिक दुसरा वेग आहे 7.5, म्हणजे हे 84 भागिले बेरीज करा, 7.5 आणि 4.5 किती होतात? 12 होतात. 12 न भागा, 12 एक 12, 12 सत्ते 84, 7 तासानंतर ते काय असतील? 84 किलोमीटर एवढ्या अंतरावर असतील. आलं का लक्षात? 7 तासानंतर ते 84 किलोमीटर एवढ्या अंतरावर असतील. आलं?
चला, दत्ता जोगदंड लढ लावले का? चला, दत्ता जोगदंड लढ लावले का? चला, थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आलेला होता, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, पण त्यात पण थोडासा प्रॉब्लेम आला. चला, दिसतंय का आता? चला, थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, या ठिकाणी आपण थांबणार आहोत आता. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.